वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत लाटवडे येथे अज्ञात चोरट्यांनी एका महिलेला मारहाण करून सोन्याचे दागिने लंपास केल्याच्या घटनेच्या भीतीने गावकऱ्यांच्यामध्ये चोरट्यांची दहशत बसली आहे. चोरांसमोर पोलीस यंत्रणा फिकी पडल्याने तरुणांनी जागते रहोचा पवित्रा घेऊन ग्रामस्थांची सुरक्षितता हाती घेतली आहे. गेल्या काही महिन्यांपासून वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत संघटित गुन्हेगारी, खून, खुन्याचे प्रयत्न, मारामाऱ्या, चेन आणि मोबाईल स्नॅचिंग हे पोलिसांना आव्हान ठरत आहे. विशेषतः नामचित टोळ्यांची मुस्कटदाबी करण्यात पोलिसांना म्हणावे इतके यश आलेले नाही. गेल्या महिन्यापासून भुरट्या चोरट्यांच्या दहशतीने नागरिकांची झोप उडाली आहे. दिवसा भीक मागण्याच्या निमित्ताने दारोदारी फिरून टेहळणी करतात, मालदार घरावर चोरटे लक्ष्य करतात, अशा घटना गावोगावी होत असल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. गुरुवारी रात्री एका महिलेला मारहाण करून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने लंपास केल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. काळा बरमुडा, काळे बनियान, तोंडाला काळा स्कार्फ बांधून चोऱ्या करणाऱ्या टोळीने कायद्याचे 3-13 वाजवून टाकले असल्याची चर्चा नागरिकांमधून होत आहे. Bureau report, live Marathi.